अवली जारेश्वर भगवान धर्म गुरु रामराव बाबा की वसंतराव नाईकिया गुरुवर्य परशुराम माऊली महाराज की ए, भारत माती थाळी नगर बजाऊ रे तार न्याया मारी लागा पार थाळी नगर हो नगर हा नगर बजाऊ रे तार i

বার বার বিনতি কর

कोणी काही भरी गंगामाईन तांडो लंगाय भरी गंगामाईन तांडो लंगाय हा पारी छोरी वेतडू बसाय पारी छोरी रे वेतडू बसायो हजुरी राजा नाव लंगाय वा असो कार्यकरण चले गो चले गो करम भजन गात थाळी नंगारा बजाऊ रे दार <Hanad>: थाळी नंगारा बजाऊ हो। <Hanad>: रे I'm <tries> you Bye bye. जन कत्तरी ओर नामेर कार्या वच ओर नामेर भजन वच बळी भाऊ हवानी भजन दे परमपूजादरनी हरिभक्त परय नारायण मामा वा ओर नामज नारायण चवनी नारायण नारायण वा हेची पारायण शहा आज वो घरेर नामे ती पारायण चोरनाम छ नारायण नाम जसो

आणि जे भेसी कपाळ फुटरोजो उपपन दाडे सरी ये ये घरम जे भेसी आहे उ भाग्यवान हव दी हव नि गुणवान च ओन खायेन काही कमीच काही वा अवा करण ना, ना, नाराय नारायण मामा हम्म ये परिसर माई वा अरे वडगाव फिर कल्याण येनूर म्हणा वर नाही हे वेळा कोणी को हो सजन तो सजन मिले दो दो बाद गदे सो गदे मिले दो दो लाद वा असे तस... सजन जण रे सज्जन हो येनूर कौतुक सुदा म्हणा हो करी भ... तो मग छ भगवान वन दिनो भरपूर आसो दिनो आसो दिनो तंबी मांगो महाराज काय अनु डुबला वाजे ते मत बरो असे <laughs> कोठा मागो भगवान एक नागभाऊ बरी भाऊ हा अरे आपण मागरे कोणी मांगे रे काय गोसाईचा प्युअर गो काय एक नंबर गोसाई गोसाई पर माहिती हा तो मांगस सार्राता आपण मांगे सार <laughs> गोसाई म्हण आपण काय गोसाईर बापचा आपण <laughs> करा हा परंपु जादरनी हरिभक्त परमारो किशोर महाराज हमारे सोरगी आपणो कैलास भाऊ चलेगो तुम्हारे माहिती वा शेन वंदन करू छो फकीर महाराज बकडज महाराज च देखो महाराज मार छोरीर वाया वणा आताच कोणी मग कधी भी कोणवर नाम काढू छो हवनी पुण्यवंत व्हावे घेता सजनाचे नावे वा संत पुण्य किदे किदे कार्य किदे करून वर नाम नंगारा वाजच वाजच आपले सर कोणीतरी थोडासे उपकार किती वर नाम मध्ये छोरी ना छोरी वायवा टेम्पू भरण होत आहे ते हवनी पहिलो टाइम ओळख छे नाही काही छे नाही हवनी काय अन घोडो सुद्धा लाय होती सुरुवात वा कोण करण कारण मन कौतुक करतो आता प्रेम दस मेरे सजनो चंद गेला ग प्रेमा विन भजन वा मोती विन पोती मोती माऊली वर्णन की तो नववात्यार माय तुमन मन तुमन मी हेज करी माझ्या भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी म्हणजे कांत तो सेवा तेन प्रेम लागे विठ्ठल बरोबर काय संत जुगाई आहे थे ने रे सजीवनो तमा झरी पामर झु हावनी पण आत्रा प्रेम दचा जन्म थोडा काही थर मार याडी हा मार बापेर पुण्या पुण्याची भजने नाव गे मार यार पुण्या कर वा कोणी काही वर्णन करत कोणी वा क्रम शेर चरली मातो मेलूच आज सुंदर भगवान परमात्मा मूर्ती श्री केवासी गा मार समोर मार माता भेने आज अगदी मजाती बेटीचा हवानी वंदन करू करूच हा शेन वंदन वा नायक कारभारी सरपंच पटल्या ये तांडे सर्व नायक कारभारी सरपंच पटल्या सेनुन reach... वंदन सेन वंदन करू छू मारीयाडी भेने मारियाडी भेने सुद्धा वंदन वन... करू छु हा नायकान कारभारणी सरपंचणी पुढाळणी वा वा शेनु वंदन सेन वंदन करू छू आतेर शेत झाडू बिधाड्या कोई पथार मेवाळ ओनून भी वंदन वो के हमने के कोणी करण घोळ खालो मे बे तम गचब स्वाब हाणु हे कार्यक्रम महाराज लिंक पकडून राजे बळी भाऊ हा शेन वंदन करू छू वा वा आणि अंगीर कार्या सुरुवात करू छू हा कोणी काही काही बोलता बोलता चुकी शब्द चल जाय माफ करू हमारे डॉक्टर साहेब सुद्धा बेटो धन्यवाद कोणी काही कारण या दिवाळो का बेचगो या दिवाळो बेचगो बाबा लानिया <laughs> फर फर ओ मैर आधे लिहिलं तू पण ला करण हा साधू संत वर्णन केला की मेरे सजनो जीवन पुन्हा मळेवाळो छेनी असो कार्यक्रम सजाणो चले जाऊ कोणी काही कारण याडी बापे धन्यता मळा जे धन्यता मळे साधु संत तमेने हमें उपदेश करत रे सजना की जीवन पूना मळेवालो छे ने छे ने आणि आचे कार्यकरण सरदावा कार्यकरण शुद्ध बीजाच्या पोटी फळे रस्ताळ गोमटी वा मुखी अमृताची वाणी देहे देहाची हा करणे संत गेलाग काय हो की असो आपण अनिल भाऊ जलमेन आयो आयो दुसरं नाम काय गजू भाऊ जलमेन आयो आयो जन्म देवाळ असो सात्विक नारायण मामा हवानी कोधी काही याडी सुद्धा सात्विक चक्र पवित्र ते कुल धन्य त्याची माया माया न धन्यता मला सलाच बापेन धन्यता मला सर जर आचेर जरा याडी बापेन धन्यता कोणी काही हाव नतर बेटा जर खराब जर चल मो हो। काई नी बा बाल बच्चा तो वकील रे तो वकील री आडी बाप क नी महाराज वकीले रियाडी बाप के छे मास्तर है तो मास्तर रियाडी बाप मास्तर रियाडी बाप के छे हा महाराज हणु तो महाराज अरियाडी बाप वा जर मोटर याच्या ए चेवाणो टाटर खोलन तो छोटा रियाडी बाप क छे नि वोतियारी बाप रे नाम बस नाम सोचा गाया बाणे देना पण बेटा कार्याचे बेटा कार्याच कोण लाग बापेन धन्यता म्हणाच धन्यता म्हणजे बळी भाऊ वा केन धन्यता म्हणजे बापेन पहिले याडी बापेन हवनी वत्रातीच कोणी बळी भाऊ शेवा हो देव कौतुक करस हवनी देव देव आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची वा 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 कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचाक हरी वाटे देवा देवा अरे देव कौतुक करत बळी भाऊ हवनी अ देव वा पण देव तर कऊतुक किदो तो आवडे जनासी हां आणि आवडे शाबास अरे जनता ना닐 भ्या आवड रसे हवनी नारायण मामा आवड रसे सेना की बंदोर कार्य कायंस हा कोणी गई बरोबर करण संत केला हां जो जागाया बाळे हिरे रे Yeah! ના કંડ चिंतन વિટોવા છે શબાશ ભગવાન જો ભગવાનેર કથા સાંભળસ સર્વન કરે છે વાહ વાહ અને ઉ સાત્વિક છોરા જલમે આવ છે આવ છે ખરો ખરા નીલવ્યા હા નારાયણ मामा તમાર કઈ ભાગ્ય છે મેરે સજનો કઈ નસીબ છે તમારો બળી બહુ પણ અમારો કત હિયર ઝાડે શોગણો કુ કઈ રોજ એક ગામ엔 માંગણો લાગે છે આવની तू हम टेन्शन मतलबोड केळी भाऊ हा केला गो पुन्हा नारायण मामा नारायण मळस मातानधन असो मला नारायण जलमेन लाई लाई आणि मार्गी हा याडी।, याडी नाम कायच कौशल्य काउस, नाम कौशल्यात ना काय नामच भा वा दगडी दगड्या दगडी दगड्या

नामदेवशी पुत्र झाला झाला मिट्टू बारस बारशासी आला वा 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 अहो आसो पुत्र सारू भगवान परमात्मा ओरो बारसे न आयो आयो कोनी गाई आव भैयासे असो छोरा जन्म नाव लागे आसो सात्विक होर तिरो कोणी कोनी कई आसो कोटा बांदेवालो असो कोटा बांध्यावाळो न तो बापेर खेतारी एक ये कोपरात पकड री ये छे वालो लुछ्या कोनी आवनी करंगा जो जागाया पाण जा i am going Babe.

काही काही धनच तो खायवाळ छे जत धन चवत खायवाळ छे नि जत खायवाळ छ हा तो धन छे नि जत खायवाळ चवत धन छे नि छे नि कोणी काही हा पण यात दोई जागा छ सब संत केला हा चालू शे प्रिनगी नारायण भगवान राठोड सभापती साहेब सामोर एकशे कृपया भेटावा धन्यवाद कौशल्याबाई भगवान राठोड एकशे कृपया आली नारायण राठोड कॉनिस्टेबल एक रुपया प्रियंका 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 पाटील प्रियंश पाटील खामगाव एकवीस रुपया डॉक्टर मोहन राठोड एक रुपया पप्पू चव्हाण एक रुपया विलासभाऊ राठोड एकवीस रुपया आमोल चव्हाण जावई रेवाड पुणे एकावन्न रुपया श्याम राठोड रेवाड मोहाडी एकावन्न रुपया अनवर सातो सात अरुण अरुण चव्हाण वर समोर सुद्धा ए भजने पर एक सेकंदा पर बेटा आज बदल धन्यवाद चालू विषय सुरुवात धन्यवाद मेरे सज्जना जिता भया सेवा भर आशीर्वाद